रेल्वेत अप्रेंटिस पदाच्या पाच हजार सहाशे सत्तेचाळीस जागांसाठी मेगा भरती निघाली आहे. तीन डिसेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे.
भारतीय उत्तर पूर्व सीमा रेल्वेकडून अप्रेंटिस पदाच्या पाच हजार सहाशे सत्तेचाळीस रिक्त पदांची भरती होणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असून त्याच्यासाठी तीन डिसेंबरची मुदत देण्यात आली आहे. प्रशिक्षणार्थी कायद्यानुसार पात्र उमेदवारांना विविध ट्रेडमध्ये शिकाऊ प्रशिक्षणासाठी ही भरती होणार असून त्याचा कालावधी एक वर्षाचा राहणार आहे. या भरतीमुळे तरुणांना अनेक व्यवसायातील व्यावहारिक कौशल्य आणि ज्ञान मिळवता येईल. इच्छुक उमेदवार भारतीय उत्तर पूर्व सीमा रेल्वेच्या N F R dot Indian railways dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरू शकतात. त्यासाठी उमेदवाराकडून शंभर रुपयांचं अर्ज शुल्क आकारलं जाणार आहे. शैक्षणिक पात्रता ही पदांनुसार वेगवेगळी राहणार आहे. शिकाऊ पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारानं दहावी किमान पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण आणि I T I उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.